नमस्कार. आता आपण पाहत आहोत पंढरी महात्म्य अध्याय 21वा. महायोगी पीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दान्तु मुनींद्रै समागत्य तिष्ठन्तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. श्री गणेशाय नमः. शंकर हे पार्वतीस प्रयाग क्षेत्राच्या महात्म्याचे वर्णन करत असताना पार्वतीने मध्येच विचारले की स्वामी, या प्रयाग तीर्थ स्नानामुळे कोणत्या जीवाचा उद्धार झाल्याची एखादी कथा असेल तर आपण मला कृपा करून सांगावी. त्यावर भगवान म्हणाले, अवश्य देवी, ती कथा तर मी तुला सांगणारच आहे, पण त्याआधी या क्षेत्राच्या संदर्भात मी तुला इतर थोडी माहिती देतो, ती ऐकून घे. असे म्हणून भगवान पार्वतीस तेथील कश्यप तीर्थ, ऋणमोचन तीर्थ, चक्रतीर्थ या तीर्थाची महती सांगतात. त्यानंतर ते म्हणाले, देवी, मगाशी तू मला या तीर्थस्नानाने कोणा जीवाचा उद्धार झाला आहे का असे विचारले होतेस, खरे ना? मग आता त्या संदर्भातीलच एक सुंदर अशी कथा मी तुला सांगतो, ती तू लक्ष देऊन ऐक. पूर्वी रत्नकेत नावाचा एक धनाढ्य व्यापारी होऊन गेला. त्याच्याकडे अमाप धनसंपत्ती होती, धनधान्य होते, सुबत्ता होती. पण दुर्दैवाची गोष्ट अशी की इतके धन आणि संपत्ती असून देखील त्याच्या हाताला मात्र कधी कोणाला काही देण्याची बिलकुल सवय नव्हती. त्याची वृत्ती स्वार्थी, लोभी आणि कंजूस अशीच होती. तो कंजूस माणूस स्वतःच्या पोटाला देखील पुरेसे अन्न खायचा नाही, मग कोणास खाऊ घालण्याची तर गोष्टच लांब. एकदा काय झाले, आपल्या जवळचे धनाचे गाठोडे घेऊन तो दुसऱ्या एका गावात व्यापार करण्याच्या हेतूने घोड्यावरून प्रवास करीत निघाला. रत्नकेत व्यापारी त्या रानातून जात असता एका भुकेल्या वाघाने त्याच्यावर झडप घातली. त्याच्या नरडीचा घोट घेऊन त्यास फाडून खाल्ले. तेव्हा माझे धन, माझे धन असे म्हणतच त्या व्यापाऱ्याने प्राण सोडले. आपल्या पूर्व पापकृत्याने तो राक्षस झाला आणि त्याच भागात माझे धन द्या, माझे धन द्या असे म्हणत तो ओरडत फिरू लागला. गतजन्मीची धनाची हाव त्याला राक्षस योनीतही सोडत नव्हती. तो रानात वाटेने येणाऱ्या जाणाऱ्यांना माझे धन, माझे धन अशी मागणी करत होता. असाच काही काळ गेला आणि एक दिवस मात्र अचानक एक गोष्ट घडली. हा राक्षस असाच त्या भागात फिरत असताना अचानक त्याच्या अंगावर पाण्याचे 4 थेंब पडले. त्याबरोबर त्याने आश्चर्य वाटून वर बघितले तर काय, त्यास एक सुंदर ओलीचिंब स्त्री आकाशाच्या दिशेने वर जाताना दिसली.
त्या पवित्र जलाने स्नान करून ती आली होती. त्या जलाचे ते चार थेंब राक्षसाच्या अंगावर पडले आणि त्याची राक्षसी वृत्तीच पालटून गेली. त्याचा उद्धार झाला. तिच्या रोखाने तो धावत पुढे गेला आणि हात जोडून तिला विनंती करत म्हणाला, हे पुण्यदेवते, तू थांब. तू कोण आहेस ते मला सांग. मी एक पापी दुराचारी असा दुष्ट राक्षस असताना तुझ्या ओल्या वस्त्रातून पडलेल्या जलाने माझा उद्धार कसा काय झाला? हे पवित्र जल कोणते ते मला तू सांगण्याची कृपा कर देवी, कृपा कर. तेव्हा एकवार त्या उद्धार झालेल्या जीवाकडे पाहताच त्या सुनंदा देवीने त्याला आपल्याला मिळालेला शाप आणि शापमुक्तीसाठी आपण केलेले माघ मासाचे स्नान तप आणि आज त्याच स्नान पुण्याईने आपण शापमुक्त होऊन पुन्हा स्वर्गास जात आहोत हे त्यास सांगितले. ती म्हणाली, मी ऊर्ध्वगमन करीत असता माझ्या अंगावरील ओल्या वस्त्रातून जे त्या पवित्र पाण्याचे थेंब तुझ्या अंगावर पडले त्याने तुझाही उद्धार झाला आहे. असे म्हणून ती निघणार तोच तो हात जोडून तिला प्रार्थना करू लागला की हे देवी, माझ्या अशा जन्मोजन्मीच्या पातकांचा नाश होण्यासाठी आणि पुण्यलाभ होण्यासाठी माझ्या उद्धारासाठी मी काय करू ते मला सांग. देवी, माझ्यावर कृपा कर आणि मला तो मार्ग दाखव. तेव्हा सुनंदा देवी त्यास म्हणाली, बाबा रे, तुझी आर्त अशी उद्धाराची इच्छा ऐकून मी तुला माझ्या एक महिन्याच्या स्नान पुण्याईतील 3 दिवसाचे पुण्य तुला दान करते, त्याचा तू स्वीकार कर. असे म्हणून तिने मनोमन संकल्प करून आपण जमा झालेल्या आपल्या पुण्यापैकी, स्नानाच्या पुण्यापैकी 3 दिवसाचे पुण्य त्या राक्षसाला दिले. त्याबरोबर त्याचा उद्धार झाला. त्याच क्षणी त्याचा देह असा दिव्य झाला आणि एक देव विमानात बसून त्याला हरिपदास घेऊन गेला. श्री गणेशाय नमः. शिव म्हणाले, कश्यप तीर्थ, गरुड तीर्थ स्थापिलेले अद्भुत आहेत. तेथे जे स्नान करीत नाही ते अंत निजभाग्या पावतात. तेथे जे स्नान करीत ते अंती त्यांना अंत नाही तर निजभाग्य आहे. कश्यप तीर्थी स्नान करून जे घेती हरिपद दर्शन त्याचे चुकले जन्म मरण निश्चय जाण पार्वती. पापविमोचक तीर्थ थोर स्नान करीती भावे नर. ऋणमोचक तीर्थ सुंदर स्नाने परिहर ऋण होय. जो तेथे स्नान करी आपण ऋण फेडी हरी. कपिल तीर्थ सुंदरी पाप उरी नुरेची. नारायण तीर्थ परम पवित्र तेथे स्नान करता हरे श्रम. ते शिवे स्थापिले उत्तम स्नाने मेघश्याम तुष्टे तेथे.
नारायण तीर्थ सुरेख सर्व मंगलकारक, पूर्वी सत्यलोक नायक याग तेथे करी शिव. शांत यागाचे पुण्य तेथे करता ती मज्जन, तैसे चक्रतीर्थ पावन देवा दुर्लभ स्थान ते. जे येते येती यात्रेस जन त्यास होईल एखादे विघ्न, म्हणून चक्रतीर्थीचे चक्रपूर्ण चक्रधरे हो स्थापिले. चक्रतीर्थी करुणी स्नाना पूजिती शेषशाही जनार्दना, तेने वैकुंठीचा राणा प्रसन्न होऊनी रक्षी ते. पार्वती म्हणे पंचानना कर्पूर गौरा त्रिलोचना, तेथे करता माघ स्नाना कोण कोण उद्धरले. शिव म्हणे सावकाश ऐक एक कथा सुरस, रत्नकेत नामे वैश्य मान धनाढ्य पूर्वी पै. तर ही कथा आपण ऐकली, याच्यात त्यांनी काय सांगितलं, इथे एक ऋणमोचक तीर्थ आहे, म्हणजे त्यानं ऋण तुमचं निघून जातं, कर्ज असतं ते. तर त्याच्यामध्ये तुम्ही स्नान केले असता स्वतः प्रत्यक्ष हरी तुमचं कर्ज फेडतो आहे. कपिल तीर्थात स्नान केलं की तुमचं पाप काही उरत नाही. नारायण तीर्थात स्नान केलं की तुमचे सगळे कष्ट श्रम असतात ते हरून जातात. असं सगळ्या तीर्थांची माहिती सांगितल्यानंतर प्रत्यक्ष विष्णूंनी सत्यलोकनायक त्याने तिथे एकदा यज्ञयाग केलेला आहे. आणि आता पुढं ती कथा सांगितली की जी आपण मगाशी त्या वैश्याची पाहिलेली आहे. शंकर म्हणतात मी सांगतो, तू शांतपणे ऐक. कोरडी करी विष्णू भक्ती द्रव्य नवेची पापमती, त्याच्या धना नाही मिती झाजे चालती अपार. धनलंपट द्रव्य लुब्धी कुलदेवतेन पूजी कधी, होमदान पितृश्राद्धी नवेची कधी सर्वथा. कोणी मागेल धनासी म्हणून मैत्री न करी कोणासी, नमस्कार न म्हणे ब्राह्मणासी दक्षिणा मागेल म्हणून. द्रव्य वेचेल म्हणून न करी साधूशी भाषण, पुरते न खाय अन्न अन्ना सोनी दारिद्र्य भोगी. ह्या वैश्याचा स्वभाव वैशिष्ट्य सांगितलंय. कोणाशी मैत्री नाही, कोणाला दानधर्म नाही, आपली वरवर नुसती विष्णूची भक्ती दाखवायची. साधूशी भाषण का नाही करायचं, काहीतरी मागेल. ब्राह्मणाशी का बोलायचं नाही, दक्षिणा मागेल, असा तो होता. मग म्हणजे पोटभर अन्न पण तो खात नव्हता, एवढं काही त्याच्याकडे असून. मग तो वैश्य रत्नकेत परदेशा जाय उदिबा निमित्त, एकलाच वाटे जाय महावनात पडियेला. तो महाव्याघ्र आला तेने वैश्य भक्षिला, तेथेच तो राक्षस झाला रत्नकेत वैश्यपै. वनामध्ये हाक फोडीत चौकडे धावे ओरडत, माझे धन द्यारे म्हणत आणून या लवकरी. वनामध्ये फिरत पशुपक्षी भक्षिले अमित, मृगधरी अकस्मात वन पडत उद्ध्वस्त. माझे धन दे लवकरी म्हणून बलत्यास धरी, सवे त्यास जीवे मारी क्षणाभितरी मारीत.
धूम्रवर्ण तो राक्षस अद्भुत. धूम्रवर्ण म्हणजे धुरासारखा त्याचा रंग आहे. आणि आता तो काय करायला लागला, हा चालला होता दुसऱ्या गावामध्ये व्यापार करायला, वाघाने त्याला फाडून खाल्ला. मग ते धनाचं गाठोडं समोर होतं, माझं धन माझं धन करत तो मेला. आणि मग तिथले पशुपक्षी खाऊ लागला, तिथले माणसं धरून त्यांना पैसे धन मागू लागला, नाही देत तर मारू लागला. अशी सर्व अवस्था त्याची झालेली आहे. मग अशा वेळी काय झालं, वनात हिंडतोय, त्याचा वर्ण आहे असा धुरासारखा. वनांतरी हिंडे क्षुधाक्रांत, तो सुनंदा देवी तेथ माग स्नाना चालली. ते इंद्रे होती शापिली, म्हणून मृत्यू लोका आली. भास्कर क्षेत्रा पातली, माग स्नान करावया. सुनंदा येऊन तये वेळी, स्नान करी त्रिवेणी जवळी. तत्काळची उद्धरली, जाती झाली इंद्रपदा. केशमस्तकीचे मोकळे रुळत, वस्त्र ओले तैसेची गळत. विमानी बैसता त्वरित, झाले अद्भुत भवानी. बिंदू गळला तो राक्षसावरी पडला, तत्काळची तो उद्धरला, पावता झाला दिव्य देह. धावून धरले तिचे चरण, म्हणे माते धन्य तुझे दर्शन. तुझं वस्त्रबिंदूवरून मी उद्धरलो पापिया. तुवा कोठे केले स्नान, काय आचरलीस तू पुण्य. मी धनलुब्ध परमकृपण, पूर्ववर्तमान सांगितले. मग तिला ह्याने सगळं आपल्या मागची गतजन्माची कथा सांगितली. आणि बाई गं, मी महापापी आणि एकदम कंजूस होतो, तुझ्या वस्त्रातल्या आणि केसातल्या चार मोकळ्या पाण्याच्या थेंबांनी माझा उद्धार झालाय, तर तू कुठं स्नान केलं ते मला सांग. मग ती सुनंदा देवी म्हणाली, तव सुनंदा बोले, म्हणे मज अमरनाथे शापिले. तिला इंद्रानं शाप दिला होता, त्यातनं बाहेर पडण्यासाठी ती पृथ्वीवर येऊन या भास्कर क्षेत्रामध्ये तिथं जे प्रयाग स्थापन केले तिथं आंघोळीला आली होती. मृत्युलोकी वास्तव्य केले, परी उद्धरले भास्कर क्षेत्री. स्नान करून विमानी बैसता, तुझवरी बिंदू पडला अवचिता. तेने उद्धरलास तू सत्यता, पुण्योदके करोनी. धरोनी सुनंदेचे चरण, म्हणे म्या केले दुष्ट आचरण. नेने प्रज्ञात पदान, श्रवण कीर्तन मी नेने. न करी अन्नोदकदान, नाही मनो दंडमौन्य. परममी दुष्ट मलिन, कृपा करी मजवरी. हा दुःखार्णव तरावया. अर्णव म्हणजे काय? समुद्र. तर हा दुःखाचा जो सागर आहे तो तरण्यासाठी, माझे नाव तरण्यासाठी मी तुम्हाला आता मदत कर. हा दुःखार्णव तरावया, तू नाव मज तारावया. म्हणून लागला पाया, मज टाकोनिया जाऊ नको.
सात पाऊले संता सवे जाता, नाश होय सर्व दुरिता. अथवा त्यासी भाषण करता, भवव्यथा हरे पै. सात पावलं जरी संतांबरोबर चाललं म्हणजे चांगल्या वृत्तीनं, नुसतं आम्ही चाललो असं म्हणून होत नाही, तर तुमचं नाश म्हणजे तुमचं जे वाईट गोष्टी आहेत त्या पापांचा नाश होतो. किंवा भाषण करता भवव्यथा हरते, पण तेव्हा कसं मनापासून तुम्ही संतांची वागणूक देखील घेतली पाहिजे. सहज देखता संत मूर्ती, तरी पापे तत्काळ पळती. त्यासी बोलता मुक्ती, पुढे येती कर जोडणी. अखंड समागम घडे, तरी कैवल्य मोक्ष हाता चढे. म्हणून माते निवाडे, सांग उपाय मज काही. मज टाकून दिनाते, जाऊ नको तू पुढे माते. कृपा आली सुनंदेते, काय वचन बोलली. म्हणे भास्कर क्षेत्री माघ स्नान, म्या एक मास केले पूर्ण. त्यातील 3 दिवसाचे पुण्य, त्रिदिवसाचे पुण्य घेऊन उद्धरे तू आता. त्यावरी सोडताची उदक, दिव्यरूप झाला तत्काळिक. विमानी बैसता झाला मुक्त, गेला त्वरित हरिपदा. या लागी शिवे पद्मनेत्री, माघ स्नान करावे भास्कर क्षेत्री. देवा दुर्लभ तीर्थनेत्री, अचळपुत्री काय सांगू. अचळपुत्री म्हणजे पर्वताची मुलगी पार्वती. माघस्नाने जो नाहला, तो नरकापासून सुटला. त्याचा पाश भव बुडाला, भवपाश तुटला, तो विनटला हरिपदा. नारद सांगे अनंता, बहुरसाळ ही उत्तम कथा. सुत शौनकादिकादी समजता, हेची कथा सांगत. ब्रह्मानंद सादर, तेची कथा एका परिकर. म्हणून या श्रीधर वारंवार विनवीत असे. इति श्री पद्मपुराणे पांडुरंग महात्म्ये प्रयाग वर्णन नाम एकविंशतितम अध्याय रसाळः. श्रीकृष्णार्पणमस्तु. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. पंढरी महात्म्य अध्याय 22वा. श्री गणेशाय नमः. शिव पार्वतीस म्हणतात, हे गौरी, तुझा पुत्र गणेश हा नावाप्रमाणेच या प्रयाग संगम क्षेत्री पूर्वभागी स्थित आहे. तो येथे येणाऱ्या भक्तभाविकांच्या संकटाचे निवारण करीत असतो. हा विघ्नहर्ता गणेश प्रथम पूजनीय आहे. त्याच्या स्नानाच्या पुढे गोपाळ तीर्थ आहे. त्या तीर्थस्नानाने उपासकास पुत्र लाभ होतो. कृष्णतीर्थ हे सर्व पातकांचा नाश करणारे असून तेथील कृष्णशिळा हे सुद्धा विशेष दर्शन घेण्यासारखी आहे. त्यानंतर नरसिंह तीर्थ पाहून आपल्याला दुर्गतीर्थाकडे जाता येते. पूर्वी येथे ऋषींनी आयोजित केलेल्या एका यज्ञाच्या निमित्ताने हे दुर्गादेवीचे स्थान प्रतिष्ठापित झालेले आहे.
पुढे त्या कराळा नावाची एक महाभयंकर अशी शक्तिदेवता आहे. ही देवी या क्षेत्री येणाऱ्या भक्त भाविकांची संकट निवारणी आहे अशी लोकांची दृढ श्रद्धा आहे. हरिहरेश्वर तीर्थाच्या दर्शनानंतर आपल्याला लिंग तीर्थावर जे एक दिव्य असे लिंग पाहावयास मिळते ते सोनेरी रंगाचे असून त्याची निर्मिती श्री ब्रह्मदेवाने केलेली आहे. यापुढे भक्ताचे कल्याण करणारे वरुण तीर्थ आणि मनुष्यास आपल्या पवित्र जलस्नानाने अनंत फल देणारे अनंत तीर्थही इथे आहे. सिद्धतीर्थाचे स्नान हे जीवास मुक्ती देणारे आहे. या क्षेत्राच्या दक्षिण दिशेला कोळणी देवी आहे. तसेच तेथे कोळेश्वराचे स्थान आहे. या परिसराचे जवळच असलेल्या सैदा नदीच्या घाटावर आनंदा नावाची आणि नावाप्रमाणेच सकलांना आनंद देणारी देवी आहे. पश्चिमेच्या बाजूस विशाला नावाची देवी आहे. या देवीच्या दर्शनाने भक्तांच्या सर्व पातकांचा नाश होतो. कवी श्रीधर हे श्रोत्यांना सांगतात, या प्रयाग क्षेत्रीची ही जी जी लहान मोठी स्थाने शिवानी पार्वतीस, नारदानी शेषनारायणास, सुतानी शौनकादिकास सांगितली तीच मी तुम्हाला येथे या अध्यायात सांगितलेली आहेत. श्री गणेशाय नमः. शिव म्हणे शुभांगी, गणेश रक्षी यात्रे लागी, संगमाते पूर्वभागी, निर्विघ्न वेगी करतसे. प्रमाण ऐसी धनुष्ये दुरी असे, म्हणजे 80 धनुष्य त्याच्यापासून त्या प्रयाग तीर्थापासून गणपतीचं स्थान हे दूर आहे, तेव्हा धनुष्याचं मोजमाप होतं. प्रमाण 80 ऐसी धनुष्ये दुरी असे गणेश, तो पुजावा विघ्नेश, आवडी विशेष धरोणी. त्याच दक्षिणेकडे सत्य सुंदर गोपाळ तीर्थ, तेथे स्नान करता वाढत पुत्र पौत्र संपत्ती. एक पंढरपूरला गोपाळपुरा नावाचं एक आहे जागा तीर्थ, तिथे नावेतून पलीकडं जातो, तिथं असं तिथं नेहमी गोपाळपुऱ्याला जावं पंढरपूरला गेल्यावरती, आणि स्पेशली कार्तिक माघ ह्या महिन्यामध्ये. मग तिथं काहीतरी खाऊ घ्यायचा, कारण तेव्हा देव हे गावाबाहेर तिकडे गोपाळपुऱ्याला असतात आणि तिथं खाऊ खायचा, अशी एक प्रथा पंढरपूरमध्ये आहे. त्याचे दक्षिणे जाणं कृष्णतीर्थ पापनाशन, तेथे करता स्नान परम पावन प्राणिया. पुढे तेथे कृष्णशिळा ते अवलोकावी डोळा, म्हणजे कृष्ण ज्या ठिकाणी बसला ती कृष्णशिळा आहे. त्यापुढे नरसिंह तीर्थाचा सोहळा दुर्लभ सकळ देवा पाही. तेथून दुर्गा तीर्थ निर्मळ करी प्राणिया सुमंगळ.
पूर्वी ऋषींनी याग सकळ तये तीर्थी पै केले. पुढे कराळ नामक शक्ती महाभयानक तये क्षिती तै तीर्थासी प्राणी येती त्यासी त्यांची विघ्ने वारत. नावच नावावरनं कळतं प्रत्येक गोष्ट. कराळ म्हणजे असं अकराळ विक्राळ म्हणजे कराळ. ती कराळ नावाची देवी आहे तिथं, ती तिथं या तीर्थक्षेत्री येणाऱ्या लोकांची विघ्ने सगळी निरसन करते. तिची ही पूजा करुणी पुढे हरिहर तीर्थापासून ते लिंग आहे सुवर्णवर्णी ब्रह्मदेवे स्थापिले. प्रजा उत्पत्तीस कारण त्या लिंगाचे घ्यावे दर्शन. म्हणजे ज्याला काय पुत्री काय पुत्र पोटी पाहिजे काहीतरी संतान, त्यानं त्या सुवर्णलिंगाचं दर्शन घ्यावं. ते हरिहर तीर्थापासून पुढं आहे. त्यापुढे वरुण तीर्थ पावन परम कल्याणदायक. त्यापुढे अनंत तीर्थ अनंत फळ प्राणिया देत. चक्रकोटी तीर्थ त्यापुढे दिसत पुण्यवंत स्थळ सदा. त्यापुढे सिद्धतीर्थ स्नान करता प्राणी मुक्त. त्याच दक्षिणेसी दिसत भवानी तीर्थ थोरपै. त्याच्या पुढे पद्मनाभ तीर्थ महालिंग शोभिवंत स्नान करोणी अद्भुत अवलोकावे आदरे. त्यापुढे कोळणी देवी कोळेश्वराची पूजा करावी पूजिता विघ्ने निरसावी तत्काळची प्राणिया. सैदा नाम नदी पाहे आनंदा देवी तेथे आहे. महापुण्यवंत तोचल आहे दर्शन तया देवीचे. मग पहिले काय कोळणा देवी, कोळणी देवी, मग आनंदा देवी, अशी अनेक नावांची दैवत प्रत्येक या अध्यायामध्ये येत आहेत. त्याच पश्चिमे सुशिळा नामदेवीचे विशाळा महापुण्यवंत तोचल आहे दर्शन या देवीचे. म्हणजे जो पुण्यवान असेल तोच आनंदा देवीचे दर्शन त्याला होते. त्याच पश्चिमेस सुशिळा ते देवी नाम विशाळा अवलोकिता सकळा पापासी क्षय होत. त्यापुढे बिंदुदेवी अद्भुत वसे तया अरण्यात. म्हणजे बिंदू हे नाव फार पूर्वीपासूनच आहे बरं, आत्ता सिनेमात आलं म्हणून नाही आहे, बिंदुदेवी आहे. ऐसे भास्कर तीर्थ अद्भुत देवीस सांगे शिवपै. चतुश्रव्यासी सांगे नारद ऐका कथा सावध. सुत म्हणे कथा विशद परसा समर्थ ऋषी हो. श्रीधर म्हणे भक्ता सावध ऐका पांडुरंग कथा. भक्ता ब्रह्मानंद स्वामी भजता भव व्यथानुरेची. इति श्री पद्मपुराणे पांडुरंग महात्म्ये प्रयाग वर्णन नाम द्विदिशो अध्याय समाप्तः. श्रीकृष्णार्पणमस्तु. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय. एकंदरीत अध्याय 21 आणि 22 इथे समाप्त झालेले आहेत.